नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी परत एक खास व्हिडिओ घेऊन आलेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सावधान राहण्याचा या ठिकाणी मी एक संदेश देणार आहे आणि कशा प्रकारे आपल्याला सावधान राहायचं आहे, काय आहे नेमकी सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करायला देखील विसरू नका, जेणेकरून कोणत्याही प्रकारच्या स्कॅममध्ये तुमचे मित्र परिवार किंवा तुमचे फॅमिली मेंबर या ठिकाणी जे आहेत ते अडकणार नाही आहेत याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि आपण स्वतः देखील या कोणत्याही प्रकारच्या स्कॅममध्ये अडकू नये याची देखील तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यासाठी काय करायचं आहे याबद्दल सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कशा प्रकारे जे सायबर गुन्हेगार जे आहेत ते या ठिकाणी जे आपली जी फसवणूक आहे ती फसवणूक करण्यात यशस्वी ठरतात. तर या ठिकाणी आपल्याला कशा प्रकारे सतर्क राहायचं आहे याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे आणि व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे का जेणेकरून तुमच्यासोबत जे आहे ते आता एक नवीन प्रकारचा जो स्कॅम आलेला आहे त्या स्कॅमबद्दल या ठिकाणी सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला शेअर देखील करायचा आहे. तर चला तर मग आता जास्त वेळ न घेता सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला, ज्यामध्ये मी तुम्हाला सर्व डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपण बघू शकता, अलीकडेच राजस्थानमधील बिकानेर येथील एका व्यक्तीच्या व्हॉट्सअपवरती एका अनोळखी क्रमांकावरून लग्नाची APK file मिळाली. तरुणाने ते उघडून पाहिल्यावर हा संदेश त्याच्या ओळखीच्या कोणाचाही नव्हता. त्याला वाटलं चुकून कोणीतरी कार्ड पाठवले असेल, पण कार्ड उघडून बघण्याचा त्याला मोह काही जो आहे तो आवरला नव्हता आणि त्यांना जे आहे ते जे लग्नपत्रिका जी आहे ती APK file, ती APK file या ठिकाणी उघडून बघितली आणि त्याला ती फाईल उघडून बघणे हे खूपच महागात पडले. 4 दिवसानंतर त्याच्या बँक खात्यामधून 4.5 लाख रुपये या ठिकाणी काढण्यात आले. त्यानंतर पीडिताने सायबर पोलिसांकडे तक्रार केली. लग्नपत्रिका ही घोटाळेबाजांनी पाठवलेली स्पॅम असल्याचे पोलिसांत तपासात या ठिकाणी जे आहे ते उघड झालेले आहे. हा तरुण लग्नपत्रिका वाचत असताना त्याचा मोबाईल हॅक करून त्याचे बँक खाते मिटवण्याचा प्रयत्न या ठिकाणी चोरट्यांनी रचला होता. पोलीस फसवणुकीची सायबर फसवणुकीची एक नवीन पद्धत या ठिकाणी जी आहे ती लग्नसराईच्या हंगाम येत असून सायबर गुन्हेगारांनी मेसेजिंग ॲपद्वारे लग्नपत्रिका पाठवून लोकांना आपले शिकार बनवण्याचे जे काम आहे ते या ठिकाणी चालू केलेले आहे मित्रांनो. तर यामध्ये काय होत आहे, तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती जे आहे ते या ठिकाणी अशी APK file या ठिकाणी पाठवण्यात येते, जी लग्न ज्या त्याच्यावरती लिहिलेलं असतं आमंत्रण म्हणून, आमंत्रण पत्रिका असं या ठिकाणी त्या ग्रुपचं नाव असतंय आणि त्या ठिकाणी तुम्हाला आमंत्रण पत्रिका म्हणून एक APK file पाठवली जाते. आणि ती फाईल आपण काय करतो, आता लग्नाचा सीझन आहे, तर लग्नाच्या सीझनमध्ये आपल्याला कोणीतरी लग्नाचं आमंत्रण आपल्या मित्रपरिवारामध्ये किंवा कोणी आपल्या ओळखीच्या आपल्याला पाठवलेलं असेल आणि ते आपण या ठिकाणी जी ती APK file या ठिकाणी आपल्या मोबाईलमध्ये उघडून बघण्याचा प्रयत्न करतो. आणि जसं आपण त्या फाईलला आपल्या मोबाईलमध्ये उघडून बघण्याचा जो प्रयत्न करत असतो त्याद्वारे ते त्या फाईलमधलं जे एक ॲप्लिकेशन आहे ते आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होऊन जात असते आणि त्याच्यानंतर जे आहे ते जे ॲप्लिकेशन आहे ते आपल्या फोनच्या बॅकग्राऊंडमध्ये वर्क करत असतं आणि अशाच त्या ॲप्लिकेशनद्वारे जे आहे ते सायबर गुन्हेगार जे आहेत ते आपला जो फोन आहे तो फोन या ठिकाणी हॅक करून घेत असतात आणि आपल्या फोनमधील जे काही OTPs वगैरे जे असतात ते सर्व या ठिकाणी ते हॅक करून त्यांच्याकडे ते ट्रान्सफर करत असतात आणि आपल्या जो बँक खाता आहे त्या खात्यामधून ते पैसे देखील काढत असतात. तर आता समोर आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण बघू शकता लग्न निमंत्रण घोटाळा काय आहे. तर देशभरात लग्नाचा जो काही हंगाम आहे तो या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि लग्न समारंभात लोक अनेक गोष्टींमध्ये व्यस्त असतात. अशा परिस्थितीत अनेक वेळा मित्रांच्या किंवा नातेवाईकांच्या घरी जाऊन त्यांना जे लग्नाचं आमंत्रण आहे ते देण्यास त्याऐवजी ते काय करत असतात, ते आता व्हॉट्सअपद्वारे या ठिकाणी लग्नाचं आमंत्रण या ठिकाणी पाठवत असतात. ई कार्ड जे असतं ते ई कार्ड या ठिकाणी पाठवत असतात. मेसेज पाहताच लोक विचार करत नाही आणि जे ई कार्ड जे आहे ते डाउनलोड करतात. याचा फायदा सायबर गुन्हेगार घेत आहेत आणि लोकांना आपला बळी बनवत आहेत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता अजून जो ज्या व्हॉट्सअप नंबरवरून लोकांना APK file या ठिकाणी हा जो संदेश पाठवण्यात येतो हे अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टीमद्वारे चालवणाऱ्या ॲप्लिकेशनसाठी वापरले जात असते. फाईल स्वरूप आहे. जेव्हा तुम्ही APK file सह लग्नपत्रिका वाचता तेव्हा तुमच्या मोबाईलवरती एक संशयास्पद ॲप्लिकेशन डाउनलोड होत असते आणि त्याद्वारे जे आहे ते तुमचे सायबर गुन्हेगार तुमचा फोन जो आहे तो या ठिकाणी हॅक करत असतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जसं तुम्ही ती फाईल या ठिकाणी डाउनलोड करतात आणि डाउनलोड केल्यानंतर या ठिकाणी एक ॲप्लिकेशन, एक संशयास्पद ॲप्लिकेशन असतं ते या ठिकाणी तुमच्या मोबाईलमध्ये ऑटोमॅटिक डाउनलोड होऊन जात असतं आणि त्याच्याद्वारे तुमचा जो मोबाईल आहे तो या ठिकाणी हॅक केला जात असतो मित्रांनो. तर तुम्हाला हे काही अशा प्रकारचं एक बघा, इथं आपण बघू शकतो स्क्रीनवर एक आमंत्रण म्हणून APK file या ठिकाणी तुमच्या मोबाईलवर पाठवली जाते आणि जसंच तुम्ही ही फाईल या ठिकाणी जे डाउनलोड करता तर लगेचच तुमचा जो फोन आहे तो या ठिकाणी हॅक होऊन जात असतो मित्रांनो. आता तुम्हाला यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. व्हॉट्सअपवर लग्नपत्रिका आल्यास काय खबरदारी घ्यावी, तर या ठिकाणी आपण बघू शकता अज्ञान जे अनजान नंबर से अगर आपको कोई शादी का फेक अगर कोई मेसेज आता है तो आपको उस पर क्लिक नहीं करना है. म्हणजे जर तुम्हाला कोणत्याही अनोळखी नंबरवरून जर लग्नाचं जे कार्ड आहे ते या ठिकाणी पाठवलं तर तुम्हाला त्याला ओपन करायचं नाही आहे. सबसे पहिले चेक करें की कार्ड APK file है या PDF file है. म्हणजे तुम्हाला सगळ्यात पहिले चेक करायचं आहे जे तुम्हाला कार्ड पाठवण्यात आलेलं आहे ते APK फाईलमध्ये आहे की PDF फाईलमध्ये आहे. अगर शादी का कार्ड PDF file में है तो उसे क्लिक कर सकते हैं. म्हणजे जर हे जर कार्ड जर लग्नाचं जर PDF फाईलमध्ये असेल तर या ठिकाणी तुम्ही त्याला ओपन करू शकता, त्याला काळजी करण्याची काही गरज नाही. पण जर ते अगर APK file अगर होगा तो किसी भी लिंक किसी भी हालत में उसको तुमको क्लिक नहीं करना है. म्हणजे जर हे जर APK जर तुम्हाला जर ही जे APK file असेल तर या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये याला ओपन करायचं नाही आहे. आणि आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला कोणत्या अनोळखी नंबरवरून जर या ठिकाणी मेसेज येत असेल तर त्याला कोणत्याच जी या प्रकारे अजून भरपूर प्रकारचे जे आहे ऑनलाईन स्कॅम आहेत, तुमच्या मोबाईलवरती लिंक पाठवण्यात येते आपल्या मित्राच्या अकाउंटवरून की आज जिओनं एवढं रिचार्ज फ्री केलेलं आहे, तेवढं रिचार्ज फ्री केलेलं आहे, तुम्हाला अमकं भेटणार आहे, ढिमकं भेटणार आहे, असं काही भेटत नसते मित्रांनो. फ्रीमध्ये कोणतीही गोष्ट या ठिकाणी देत नसतात, कोणीही देत नसतंय. आणि कोणत्याही प्रकारच्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं नाही आहे. आणि अशा प्रकारचे मेसेजेस तर नक्कीच तुम्हाला कोणाला फॉरवर्ड करायचे नाही. जर कोणी चुकून जर तुम्हाला जर हा मेसेज फॉरवर्ड केला असेल तर तुम्हाला तिथंच तो मेसेज डिलीट मारायचा आहे. आणि कशाच प्रकारे कोणत्याच हालातमध्ये आपल्या मित्रांना किंवा आपल्या नातेवाईकांना शेअर करायचा नाही. आता बऱ्याचशा ठिकाणी असं काय होत असते, जर माझ्याकडे एखादा मेसेज आला की बाबा जिओमध्ये आज एवढे एवढे 3 महिन्याचं रिचार्ज फ्री भेटणार आहे, जिओचं नवीन आज 100 वर्ष पूर्ण झाले आणि असं झालं की मी तुम्हाला आता 3 महिने रिचार्ज फ्री भेटणार आहे, तुम्हाला फक्त या लिंकवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला असा एक अशा प्रकारची मागं खूप मेसेज येत होती आणि आता देखील येतात मित्रांनो. तर तुम्हाला असे मेसेज डिलीट करायचे आहे, ना की तुमच्या मित्रांना फॉरवर्ड करायचे आहे. तुम्ही काय करता, त्याला ते मेसेजमध्ये लिहिलेलं असते 10 लोकांना फॉरवर्ड करा, तुम्हाला रिचार्ज फ्री भेटून जाईल. तर हे बघा, आपण तर ती गलती करतोय, पण आपण ती गलती आपल्या मित्रांना करण्यापासून आपल्याला या ठिकाणी वाचवायचं आहे, ना की त्यांना तिथं अटकवायचं आहे मित्रांनो. तर सगळ्यात पहिले ही तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायची, कोणत्याही अनोळखी नंबरवरून आलेला मेसेज आणि त्याच्या कोणत्याही प्रकारच्या लिंकवरती क्लिक करायचं नाही आहे, आपला OTP कोणाला शेअर करायचा नाही आहे. आणि अशा APK file जे आहेत ते आता सध्या अशा प्रकारे जे पाठवत आहेत त्यांच्यावर देखील तुम्हाला जे आहे ती ओपन करून बघायचं नाही आहे. तर या ठिकाणी आता समोर आपण थोडी माहिती अजून घेणार आहोत. शादी का कार्ड, डिजिटल कार्ड मिलने पर ओपन करने से पहले इसकी जो है तो पुष्टी करना चाहिए. म्हणजे अशा प्रकारचं जर तुम्हाला कोणतं कार्ड आलं तर तुम्हाला सर्वप्रथम त्याचं बघायचं आहे, शहानिशा करायची आहे, तरच तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे कार्ड ओपन करायचं आहे. तर मित्रांनो, आता भरपूर लोकांच्या फोनमध्ये असे जे आहे ते ॲप्लिकेशन ऑलरेडी इन्स्टॉल झालेले आहेत. आता ते जे अनोळखी ॲप्लिकेशन जे आहेत जे तुमच्या मोबाईलसाठी किंवा तुमच्यासाठी जे धोकादायक ठरू शकतात, तर हे ॲप्लिकेशन आपल्याला कशा प्रकारे ओळखायचं आहे ते देखील आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. फोनमध्ये जर अनोळखी ॲप्लिकेशन असेल तर ते कसे ओळखायचे आणि त्याला आपल्याला काय करायचं आहे आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत समोर. अनेक वेळा APK फाईलमुळे असे ॲप्लिकेशन आपल्या फोनमध्ये डाउनलोड होत असतात, ज्यामुळे फोनला हानी पोहोचते आणि फोन हॅक होण्याची जी आहे ती शक्यता असते. अशा ॲप्लिकेशनमधून जे आहे ते डाउनलोड केले जाऊ शकतात. हॅकर्स APK फाईलच्या माध्यमातून फोनवर संपूर्ण नियंत्रण ठेवू शकतात. असे ॲप जे आहेत ते बॅकएंडमध्ये काम करत असतात, ज्यामुळे बहुतेक वापरकर्त्यांना याची माहिती नसते. मात्र जे ते ओळखण्यासाठी तुम्ही गुगल प्ले स्टोअरच्या प्ले प्रोटेक्ट फीचर नावाची या ठिकाणी जी आहे ती मदत घेऊ शकतात. हे स्मार्टफोन स्कॅन करते आणि तुमच्या मोबाईलमध्ये जे आहे ते लपलेल्या ॲप्लिकेशनची माहिती तुम्हाला देत असते. तुमच्या फोनमध्ये कोणत्याही प्रकारचे संशयास्पद जे हे ॲप असल्यास तुम्ही हे फीचर वापरून त्याची माहिती घेऊ शकता मित्रांनो. तर सर्वप्रथम तुम्हाला आता हे जे असे काही लपलेले जे ॲप आहेत ते या ठिकाणी कशा प्रकारे हुडकायचे आपण बघणार आहोत. सर्वप्रथम आपल्या स्मार्टफोनमध्ये गुगल प्ले स्टोअर उघडायचे आहे आणि त्याच्या आता त्या तुमच्या प्रोफाईल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. आता मेन्यू विभागात जाऊन प्ले प्रोटेक्ट नावाच्या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही प्ले प्रोटेक्ट नावावरती क्लिक करता स्क्रीनिंगसाठी एक पेज उघडेल, त्यावरील स्कॅन बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला स्कॅनिंग इन प्रोसेस दिसणार आहे. फोन स्कॅनिंग दरम्यान लिहिलेले आहे, स्कॅनिंग दरम्यान आहे असे लिहिलेले तुम्हाला दिसणार आहे. जर तुमच्या फोनमध्ये कोणतेही हानिकारक जे ॲप असल्यास तुम्हाला याबद्दलची माहिती या ठिकाणी समोर दिसणार आहे. जर तुमच्या मोबाईलमध्ये जर कोणत्याही प्रकारचा जर नो जर अशा प्रकारचं ॲप्लिकेशन नसेल तर या ठिकाणी नो हार्मफुल ॲप्स असे या ठिकाणी आपल्याला दाखवणार आहे. पण जर आपल्या मोबाईलमध्ये असं दाखवले की बाबा तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप जे आहे ते धोकादायक आहे, तर तुम्हाला या ठिकाणी ते ॲप्लिकेशन असे ॲप्लिकेशन लगेचच आपल्या मोबाईलमधून अनइन्स्टॉल मारायचे आहेत आणि आपण जे आहे ते सुरक्षित होऊन जायचं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपण बघू शकता, मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला आता या नवीन जे आता ऑनलाईन जे स्कॅम होत आहेत त्या स्कॅममधून कशा प्रकारे वाचायचं आहे, तुम्हाला सर्वप्रथम कोणत्याही तुमच्या व्हॉट्सअपवरती येणारे APK file जर आपल्या नातेवाईकांनी जरी आपल्याला पाठवले असेल तरी सर्वप्रथम त्याला फोन करून विचारायचं आहे की बाबा ही लग्नाची पत्रिका आहे, ती कोणाची लग्नाची पत्रिका आहे, तू पाठवलीस का नाही पाठवलीस. कारण काय होत असतंय की जर आपल्या एखाद्या नातेवाईकाचा किंवा मित्राचा एखादा हॅकर्स फोन हॅक करू शकतो. हॅक केल्यानंतर ना त्या ज्या फोनमध्ये जे कॉन्टॅक्ट आहेत त्या कॉन्टॅक्टला त्याच नंबरवरून जे आहे ते मेसेज फॉरवर्ड करत असतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला वाटावं की बाबा हे आपल्या नातेवाईकांनी या ठिकाणी जे आहे ते आपल्याला लग्नाची पत्रिका पाठवलेली आहे आणि या ठिकाणी जो स्कॅम आहे ते मोठ्या प्रमाणावर त्यांचा जो आहे तो सक्सेसफुल होत असतो. तर या ठिकाणी काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला शहानिशा करायची आहे, फोन नंबरवरती फोन करायचा आहे तुमच्या नातेवाईकाच्या, त्यांना विचारायचं आहे तुम्ही पत्रिका लग्नाची पाठवलेली आहे का नाही, आणि त्याच्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी जी आहे ती उघडून बघायची आहे. आणि APK नावाची फाईल तुम्हाला नक्कीच या ठिकाणी ओपन करायची नाहीये. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करायला देखील विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.